नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेले सात हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली दोन चोवीस हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी अवकालेली पाचशे तीन क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली दहा हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.